हाय गाईस, कशा आहे तुम्ही? मजेत असाल, मी बी मजेत आहे. सोनू मोरे या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आणि आज स्पेशल काय आहे तर आज असं सिम्पल स्पेशल आहे, पण एकदम खास आहे. तुम्हाला मी बोललेली बघा, रिद्धी सिद्धीचे शाळेचे कपडे चेंज होणार आहे, तर त्यांचे झाले. पहिला ना ते वाले बघा, ते टांगलेले ते कपडे होते. आता हे कपडे ये मग इकडं. हे बघा, आता हे कपडे तुझे आले असे पाठवून.
खालती स्कर्ट आहे.
हा, स्कर्ट आणि शर्ट असे भेटलेले आहेत. हे बघा, त्यांचा शाळेचा युनिफॉर्म असा भेटलेला आहे, छानपैकी मस्त आहे.
आणि हे शर्ट आहे आणि हे खालती स्कर्ट आहे.
हा.
आणि मला अशी पॅन्ट घालायची राहते आणि अशी टी शर्ट पण.
हा यो आणि यो युनिफॉर्म मतलब किती अं, पण मतलब ते ये- यांचे पप्पा जायचे आता किती अं, पन्नास वर्षाचा अगोदरचा युनिफॉर्म वापस त्यांनी ट्राय केलेला आहे. मतलब त्याच्या अगोदर होता तो युनिफॉर्म, आता वापस ट्राय केलेला आहे ह्योच युनिफॉर्म. दोन तीन <laughs> झाले चेंज म्हणा ते स्कूलचे, आता ह्यो आहे. आणि रिद्धीला बॅच भेटलेलं आहे, ते मॉनिटर आहे ना, तिचं बॅच आहे. च- चला आता आम्ही चाललेलो शाळेत. चला तुम्ही बी आमच्या सोबत. टिफिनला काय घेऊन चालले?
भाजी चपाती, भेंडी आणि चपाती.
भेंडी आणि चपाती दिलेली आज टिफिनला त्यांना. माझं सगळं काम मस्तपैकी आवरून झालेलं आहे बघा. किचन बिचन क्लीन झालेलं आहे. भांडे वगैरे अ, थोडे बाकी आहेत, ते अ, अ, भिजवायला ठेवलेली परात आणि दुधाचं पातेलं वगैरे आता तिकडून आल्यावर घसते. कपडे मी कपडे बी वॉश करून दिलेले आहेत. आता पटापट लिंगूया. चला ब्लॉग तुम्ही असंच कंटिन्यू बघा. जाएंगे आपण आपण आणि बॅगी आता मला घ्यावं लागणार आहेत. हे आता घेतायत अशा बाहेर लिंगसोबत.
नाही पकडणार आम्ही बॅग.
कसं वाटतंय?
चांगलं वाटतंय.
चांगलं वाटतंय.
हे बघा माझ्या नवीन कपडे. तो ग्रीन वाला होता ना, आता व्हाईट आणि ग्रीन झाला. म्हणजे ग्रीन पॅन्ट होती का आणि लाईट
शुभमचे बी शाळेचे कपडे चेंज झालेले आहेत. हे कपडे त्याच्यावाले. आता आता रिद्धी सिद्धीला सोडून आली शाळेत आणि मग शुभमला घेऊन आली. चाललो. खूप गरमी बी होतीये, पाऊस बी एवढा पडायला लागला. आम्ही रेनकोट वगैरे काढला, वापस पाऊस गेला. आता वापस संघ घेऊन चाललो. काय म्हणतो शुभम, काय शिकवलं आज शाळेत?
आज आज आम्हाला म्हणजे तर आता पोर्शन झालेलं आहे, मग यावेळी एक्झाम जरा लवकरच आहे ना, मग आम्हाला तुझा पण पुढचं शिकवतात.
हम्म हा का? चल खालतो.
मग आता आमचं फाय लेसन होते ना, आता सिक्स वाला चालू आहे.
हा सिक्स वाला लेसन चालू आहे त्याचा वाला.
पाच रुपये रेडीमेड नाही, तुला भांडायला लागतं.
बांधायची टाय त्याला खूप आवडते तशी टाय नको, त्यांना माहित आहे सगळ्यांना.
दाखव तुम्हाला.
त्याला रेडीमेड टाय नव्हती पाहिजे, बांधायची टाय पाहिजे होती.
स्कॉलर वाटतं ना त्याला.
हम्म तर म्हणून त्याला अशी टाय घेतलेली आहे आम्ही. तो खूप भरपूर खुश होता. रिद्धी सिद्धू बी भरपूर खुश होते नवीन कपडे घालायला शाळेचे, है ना. हाय गाईज, आम्ही आलेलो आहे पाणीपुरी खायला. हा दीदी, किती वाजता आहेत? नऊ वाजता.
मी शेवपुरी खाणार आहे मग.
नऊ वाजता आहेत. आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे. आम्हाला भूक लागलेली त्यामुळे. तू काय खाणार दीदी?
शेवपुरी सुकी आणि पाणीपुरी.
भूमा खाणार शेवपुरी, पाणीपुरी. आणि आम तुम्ही कोण बघा,
आम्ही पाणीपुरी खाणार.
पाणीपुरी. शुभम तिकडं बसलेला आहे, शुभमला बरं नाही.
सेवपुरी मैं इनको दे रहा हूँ.
<laughs> इ- इसको चाहिए शेवपुरी.
मग इथे या ना, बसून खावा पाणी.
बसून खा दीदी.
अजून काय देऊ?
ते इकडं बसलेले दीक्षा भूमी. तू इकडं सग ये ग इकडं, इथे पिलत. हा इथं भूमी ते खाताय शेवपुरी. मजा दीदी, चांगली आहे. नको नको खा, तिखट आहे. हम्म आम्ही आता पाणीपुरी खाऊन आलेलो आहेत आणि चिकूला थोडे बुक घ्यायचे होते ते घेतले, पाच पाणीपुरी बी घेतलेली आहे. आता चाललेले आहे घरी. कसं वाटतंय? खूप गरमी होत होती त्यामुळे आम्ही निघालेलो थोडं बाहेर. पाऊस बी थांबलेला आहे. कसं वाटतंय बोमा?
मजा येते खूप.
आता
पाणीपुरी कसं वाटलं?
एकदम खूप.
इथं थोडा अंधार पडते, समजून घ्या. इथं बलपच नाही. आता शुभमला दवाखान्यात घेऊन जाऊया आपण. चला ब्लॉग असाच कंटिन्यू बघा तुम्ही. आता पाणीपुरी वगैरे खाल्लेली आहे, आता घरी जाऊन जेवण करणार आहेत आम्ही. थोडा टाइमपास करायला बाहेर निघालेलो, आता जाऊया घरी.